पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर असताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना. म्हणजे आपण त्या पद्धतीने ती तयारी सुद्धा दाखवली पाहिजे. आपण सर्वांनी सांगितलं काळीज मागितलं आणि कार्यकर्ते म्हणजे काळीज, आपलं काळीज आहे. आपल्याकडे रोज अनेक अनेक लोकांचे पक्षप्रवेश होत असतो. ताईंनी मला सांगितलं का ताईंना आम्ही काय कमी दिलं का, ताई आमची काळीजच मागायला लागली. मी तर ताई त्याच्या उलट बोलेल. माणसाने नेहमी कार्यकर्त्यांनी जर आपल्यासाठी प्रेम दाखवलं तर आपण पण कार्यकर्त्यांना काहीतरी दिलं आहे. माझ्या कुठेतरी वाचण्यात आलं होतं, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर असताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना. म्हणजे आपण त्या पद्धतीने ती तयारी सुद्धा दाखवली पाहिजे. आपण सर्वांनी सांगितलं काळीज मागितलं आणि कार्यकर्ते म्हणजे काळीज, आपलं काळीज आहे आणि काळीजाला जपण्यासाठी आपण मी प्रामाणिकपणे काम करेल. आपल्या पद्धतीने आपण चांगलं काम करताय. माझ्या मला तर एक मनापासून प्रत्येक रविवारी माझ्या अंगावर शहारे येतात. तर मग प्रत्येक रविवारी ज्या माणसांना, ज्या कार्यकर्त्यांना मी काही देऊ शकलो नाही ते कार्यकर्ते विविध भागामधून आपल्यामध्ये आपल्याकडे येतात, आपल्याला प्रभावित होऊन आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, आपली संघटना मजबूत करतात. तर आपल्यासारख्या सर्व नेते मंडळीचं काम आहे, आपला कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला आपण ताकद दिली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याच्या अडीअडचणीत आपण धावून गेलं पाहिजे. तेव्हाच कार्यकर्ता, आणि कार्यकर्ता म्हटलं की आपल्या पक्षाचा, आपल्या पार्टीचा कणा आहे. आपण जर कार्यकर्ता जपला नाही, जर आपण कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष केलं, मग अशी अमोलदादांनी सांगितलं तर सुद्धा भाऊंकडे काहीच नाही, आणि खरं आहे, माझ्याकडे कुठलं पद पण नाही, पण तुम्ही मला नेता मानता हे माझं भाग्य आहे. फक्त माझं मन उभं आहे. आज तुम्ही सर्वांनी व्यासपीठावर काल सांगितलं, बारणे साहेबांना आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक आश्वासित केलं का आमचा नेता सुधाभाऊ आहे आणि सुधाभाऊ जे सांगतील तो निर्णय आमच्यासाठी प्रामाणिक असेल. आणि म्हणून मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांचं मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन. कारण काम करत असताना आपल्या समोरून कोणीतरी किती टीका करत असेल बेलमारी साहेब, तर आपल्याकडे आता प्रामुख्याने लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. बाकी निवडणुका कधी येतील तेव्हा त्याच्या पद्धतीने आपण त्यांना सामोरे जाऊ. पण काम करत असताना आपल्या नेत्यांनी आपल्याला काळच सांगितलंय तर जोपर्यंत लोकसभेची निवडणूक होत नाही तोपर्यंत मला तुम्ही चुकीचं काही बोलणार आणि त्या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नका, अशा पद्धतीने आपण कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये असं मी सर्वांना प्रामाणिकपणे सांगेन. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीला आपण सामोरे जाऊ. त्यामध्ये कुठली ग्रामपंचायतीची निवडणूक असू द्या, त्यामध्ये पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, महापालिका नगरपालिका असू द्या, जिल्हा विधानसभा असू द्या, येणारी निवडणूक जो जो पक्ष आपल्याला आदेश देईल त्या पक्षाचं प्रामाणिकपणे आपण सर्वजण काम करू.
बोला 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 ना. बोल बोल.
मी आज सर्व पक्ष जे जे हालमधले जे आपले प्रमुख कार्यकर्ते इतर पक्षामधून आज आपल्यात प्रवेश करणार आहेत त्यांचं मी स्वागत करताना मी त्यांना एक आश्वासित करेन का आपल्या प्रत्येक सुखात दुःखात तुमच्या अडचणीच्या काळात एक वेळा मी सुखात येणार नाही, पण तुमच्या अडचणीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि sudhakarghare तुमच्या तुमच्याबरोबर कायम राहणार.
Okay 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 करतो फोन तुला नंतर फोन करतो.
कारण काम करत असताना कोणी काय मागितलं म्हणून दुर्लक्ष करण्याची गरज नाही. आपली भूमिका आपल्याला मांडता येते, आपल्या कार्यकर्त्याला समजवता येते. आता मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पार्टीचा आपण कर्जत खालापूरचं नेतृत्व करतोय. नेतृत्व करत असताना माझ्या अनेक कार्यकर्ते अपेक्षित आहेत आणि त्यांची अपेक्षा करणं साहजिकच आहे. कार्यकर्त्यांनी नेत्याकडे अपेक्षा नाही करायची तर कोणाकडे करायची? कार्यकर्त्या सुखादुःखात, कार्यकर्त्याच्या अडचणीच्या वेळेस जर नेत्याकडे येणार नाही मग कोणाकडे येणार? मग आपण जेव्हा अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना जर सक्षमपणे पाठिंबा दिला नाही, कार्यकर्त्यांना जर सक्षमपणे त्यांना साथ दिली नाही तर कार्यकर्ता आपल्याबरोबर राहणार नाही. कारण आपण फक्त संयम ठेवा. संयमाच्या संयमाने आपल्याला येणाऱ्या सर्व निवडणुका जिंकायच्या आहेत. त्यामध्ये कुठलीही निवडणूक असते, आता आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी गावोगावात जाऊन कुणीही कुठल्याही कार्यकर्त्याच्या तोंडातून असं आलं नाही पाहिजे तर आम्ही अशा माणसाला मत देणार नाही, आम्ही असं काम करणार नाही. मी सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विनंती करणार आहे तर आपण मनापासून महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे.